हिंगोली SRPF police भरती 2024मध्ये विचारलेलं आहे बघा, 1/2, 3/4, 5/6 आणि 9/10चा मसावी काढा. आता बघा, जर तुम्हाला असं फ्रॅक्शन दिले म्हणजे अपूर्णांक जर तुम्हाला दिले, अपूर्णांकाचा लसावी किंवा मसावी जो काही दिलेला असेल तो कसा काढायचा. समजा मसावी काढायचा आहे, किती आहे 1/2, 3/4, 5/6 आणि 9/10. तुम्हाला जर मसावी काढायला सांगितलं पहिले तर मसावी जो काही तुम्हाला काढायला सांगितलं असेल तो फक्त अंशाचा काढायचा. किती येणार आहे या अंशाचा मसावी, आणि खाली जो छेद आहे छेदाचा उरलेला भाग, म्हणजे जर इथे मसावी काढला तर इकडे लसावी काढायचा. आणि जर तुम्हाला ह्याचा लसावी सांगितलं असता, याचा लसावी काढा म्हटलं असतं तर पहिले आपण इथे लसावी काढला असता अंशाचा, अंशाचा काय काढला असता लसावी काढला असता आणि छेदाचा मसावी काढला असता. ठीक आहे, म्हणजे उलटं करायचं फक्त, एवढं लक्षात ठेवा. आता काय झालेलं आहे, 1/2, 1/2, 3/4, 5/9, सॉरी 5/6 आणि 9/10. अंशाचा काय काढायचा आहे मसावी. मसावी म्हणजे काय, तर ह्या वरच्या ज्या संख्या आहेत 1, 3, 5 आणि 9 ह्याला कोणत्या कॉमन संख्येने भाग जातो. आता ह्या सर्व विषम संख्या आहे आणि कोणत्याही संख्येला एका कॉमन संख्येने भाग जात नाही, म्हणून ह्याचा मसावी काय येणार आहे तर 1 येणार आहे. त्याचा मसावी किती येईल 1. आणि छेदातला लसावी काढायचा आहे कशाचा, तर 2, 4, 6 आणि 10 यांचा काय काढायचा आहे लसावी. म्हणजे ह्या तिघांच्या पाड्यात येणारी सर्व पहिली संख्या काढायची आहे. मग आता 2ने 10ला भाग जातो पण 4ने जात नाही, मग पुढची संख्या घेतली आपण 20. मग काय होईल, 2नेही 10ला भाग जातो म्हणून ही विषय तर कटच करून टाकायचा डायरेक्ट, मोठ्या संख्येचा गुणाकार करायचा फक्त 20. आता 20ला पण 4ने भाग जातो तर इथे 20ने 4चा विषय कट करून टाकूया, मग 20चा पाडा म्हणायचा 40, 60, 80 जे काय असेल ते, कारण की 4ने भाग गेला. आता बघा 6ने 20ला भाग जात नाही, म्हणजे ही संख्या तुमची लसावी नाही आहे. त्यानंतर 60, 40, 40ला पण 6ने भाग जात नाही, 60ला 6ने भाग जातो, म्हणजे हा काय झाला तुमचा लसावी झाला. मग छेदामध्ये छेद करायचा आणि जी काही लसावी आली आहे ती लिहायची. म्हणजे या संख्यांचा लसावी 2, 4, 6 आणि 10 यांचा लसावी किती आलेला आहे तर तो आलेला आहे 60. तर 1/60 हे काय असणार आहे तुमचं उत्तर. तुम्ही कारण की मसावी काढत आहात म्हणून पहिल्या संख्येचा मसावी काढला आणि खालच्या संख्येचा लसावी काढलेला. जर तुमचे काही गणिताचे प्रश्न असतील, डाऊट असतील तर तुम्ही मला तुमचे गणिताचे प्रश्न पाठवू शकता. आपला हा टेलिग्राम ग्रुपचा QR code आहे, त्यावरती तुम्ही आपले ग्रुप प्रश्न पाठवा.
आपण फक्त 59 रुपयामध्ये फुल चॅप्टर वाईज व्हिडिओची मेंबरशिप देत आहोत. जे गरजवंत विद्यार्थी आहेत त्यांना एकदम डिटेलमध्ये चॅप्टर शिकायचे असतील तर त्यांनी हा QR code scan करा. त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज अवेलेबल आहे ते बघू शकता तुम्ही. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, तर त्या व्हॉट्सअप चॅनलला कनेक्ट होण्यासाठी हा QR code scan करा. धन्यवाद.